माणिकराव कोकाटे यांच्या शुभेच्छेचे हजारो फलक भुजबळांच्या बालेकिल्ल्यात झळकल्याने सर्वत्र चर्चेंना उधाण. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे सिनियर नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात डावलल्यामुळे छगन भुजबळ व भुजबळ समर्थक प्रचंड नाराज आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे यांची कृषिमंत्रीपदी वर्णी लागली आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांच्या शुभेच्छांचे हजारो फलक रायगड ग्रुपचे कार्यकर्त्यांनी व इतर कार्यकर्त्यांनी भुजबळांच्या बालेकिल्ल्यात असलेल्या येवला लासलगाव मतदारसंघात लावले आहे. त्यामुळे चर्चेंना अधिक उधाण आले असून भुजबळांना व डिवचण्यासाठी हे बॅनर तर लावण्यात आले नाही ना, याची सर्वत्र चर्चा होत आहे. तसेच प्रसारमाध्यमांशी बोलताना माणिकराव शिंदे हा तर भुजबळांचा अपमान, विरोधक येवला माणिकराव शिंदे छगन भुजबळ यांचे कट्टर शिंदे यांनी कोकाटे यांची भेट घेतली. त्यांना शुभेच्छा देऊन कोकाटे यांचे अभिनंदन करत त्यांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भेटीनंतर ते म्हणाले, आगामी काळात माणिकराव कोकाटे पालकमंत्री व्हावे अशी आमची इच्छा आहे. सरकार सत्तेत येऊन सुद्धा भुजबळ यांना मंत्रिपद न मिळणे हा तर त्यांचा अपमान असल्याचे शिंदे यांनी सांगितले. माझ्या हातून पराभूत होण्यापेक्षा राज्यामध्ये सत्तेत येऊन त्यांना मंत्रिपद न जाणे याला जास्त नियतीचे महत्त्व दिले, असा टोला भुजबळांना लावत भाजपही छगन भुजबळ यांना होईल की नाही माहीत नाही, असेही माणिकराव शिंदे म्हणाले.
खूप आनंद झालेला आहे. आज मला असं वाटतं की 18.5 वर्षानंतर मंत्रीपद हे म्हणजे जो पहिल्यांदा मतदान केलं असेल त्याला वाटलं असेल की मंत्री कसा असतो, जनतेतला मंत्री असतो, हे आज निश्चितपणे या ठिकाणी असलेल्या गर्दीवरनं अनुभवायला मिळालं. मला असं वाटतं माझ्या हातून पराभूत होण्यापेक्षा राज्यामध्ये सत्ता येऊन त्यांचं मंत्रीपद जाणं याला जास्त नियतीने महत्व दिलं, म्हणून दुसऱ्या माणिकरावच्या हातून हे घडलं असावं असं मला वाटतं.